बियाण्यांमधून जीवन उलगडताना पाहण्यामध्ये काहीतरी खूपच समाधानकारक आहे. माझ्या कुंडीत लावलेला पालक ही फक्त एक वनस्पती नाही आहे, तर ते संयम, काळजी आणि आपल्या स्वतःच्या हाताने काहीतरी संगोपन करण्याच्या शांत आनंदाचा दाखला आहे. फार्म टू टेबलबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. तर फार्म टू टेबल म्हणजे जमीन आणि आपण खात असलेल्या अन्नाशी आपल्या संबंधांची एक शक्तिशाली आठवण. आपल्या बागेत जे आपण उगवतो ते ताजं असतं, निरोगी असतं आणि खूप मनापासून आपण त्याची काळजी घेतो. आणि हाच कॉन्सेप्ट फार्म टू टेबलचा आपण आपल्या घरीसुद्धा वापरू शकतो. आणि हो, लोखंडी कढईचा तुमच्यापैकी किती जण वापर करता? मी तर सगळ्या पालेभाज्या या लोखंडी कढईतच करते, कारण ना ती फक्त एक टिकाऊ कुकवेअरपेक्षा खूप जास्त आहे. आपल्या जेवणाचं पौष्टिक मूल्य वाढवण्याचं काम तर ती करतेच, पण त्याच्याचबरोबर ना परंपरा आणि चव ह्या दोन्ही गोष्टी ती जपण्यासाठी आवश्यक आहे. मी नेहमी बनवणारी लोखंडी कढईतली पालकची भाजी आज तुम्हाला दाखवते. 3 ते 4 गोष्टी वापरून खूपच चविष्ट होणारी ही पालकची भाजी तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि तुमची कुठली फेवरेट भाजी आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या टेरेस गार्डन किंवा बाल्कनीतल्या कुंडीत लावलेल्या भाजीचं जेव्हा असं जेवणात रूपांतर होतं ना, त्याची मज्जाच वेगळी असते. माझी छोटीशी टेरेस गार्डन ही शांततेचं एक आश्रयस्थानच आहे, जिथे काळजी आणि संयमाने भाज्यांचं पालनपोषण केलं जातं. इथे एक शांत आनंद मिळतो, जो मला प्रेरणा देतो आणि निसर्गाच्या साध्या सुंदर लयांशी खोलवर जोडतो.